गंध नव्यचा भाग अकरा. घरात सकाळी नाश्त्याची तयारी सुरू होती. किचनमधून वाफ येत होती. डोंब आणि कढईचे सौम्य आवाज. पीहू हलक्या गुलाबी साडीत, केस मोकळे आणि गळ्यात छोटीशी चेन, स्वयंपाक करत होती. तिच्या हालचाली शांत पण व्यवस्थित. ओट्यावर पोहे, चहा आणि काव्याच्या टिफिनची तयारी करत होती. आई सुनंदा डावीकडे खुर्चीवर बसलेली होती. तिच्या हातात कांद्याच्या साली होत्या, पण तिचं लक्ष मात्र पिहूकडेच होतं. आई, तू दररोज एवढ्या प्रेमाने सगळं करतेस. मला कधी कधी वाटतं की तू याच घरासाठी जन्मलीस. पीहू हसून, कढई हलवत, माझ्या सवयी असतील किंवा इथल्या माणसांवर प्रेम वाटतंय म्हणून असेल. आई, सवयी असतील तर. प्रेमाशिवाय एवढं मन लावून कोणी करत नाही. आणि तू सून म्हणून आली नसलीस अजून, तरी मुलगी म्हणून वागत असतेस. पीहू तिच्याकडे बघते. डोळ्यांत किंचित ओलसरपणा. ती काही क्षण काहीच बोलत नाही. मग हलकंसं स्मित करत परत पोहे हलवते. आणि मी तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हा वाटलं होतं, थोडीशी गोंधळलेली, थोडीशी स्वतःपासून दूर. पण आता बघ, तू आमचं घर भरून टाकतेस. पीहू हळू आवाजात, तुमचं घर इतकं समजूतदार आहे ना. म्हणून मला इथं स्वतःसारखं वाटायला लागलंय. आई हळूच तिचा हात पकडते. पीहू थांबते. दोघींच्या डोळ्यांत खूप काही सांगणारा क्षण होता. बोललेलं कमी पण समजलेलं जास्त. आई, विराटचं मन शांत झालंय तुझ्या येण्याने. कधी कधी तो काव्याशी खेळतो, हसतो आणि एक वेगळी झळाळी असते त्याच्या चेहऱ्यावर. हे आधी नव्हतं. पीहू, मी काही फार मोठं केलं असं वाटत नाही मला. आई, प्रेम आणि समजूत मोठी गोष्ट असते बाळा. ती तू दिली. माझं एकच म्हणणं आहे. तुझं मन तुटलेलं असेल, पण तू पुन्हा उभं राह राहत असशील तर आम्ही कायम तुझ्यासोबत आहोत. पीहू हलकीशी नजर खाली झुकवते. तिच्या डोळ्यांत पाणी जमा होतं, पण तिने तो क्षण लपवला होता. चहा कपात ओतते आणि आईसमोर ठेवते. पीहू हसत, हा तुमच्यासाठी. साखर नेहमीसारखीच कमी आहे. आई चहा घेऊन प्रेमाने, पण गोडवा जरा जास्तच आहे आज हं. दोघी हलकं हसतात. घरातला गोंधळ थोडासा थांबतो. ही हळवी शांतता त्यांच्या नात्याला अजून घट्ट करत जाते. सगळे आपापल्या नाश्ता करून आपापल्या कामाला लागले होते. काव्या पण शाळेत गेली होती, पण पिहूला उशीर झाला होता. ती पटकन तिचं आवरून खाली आली आणि बाहेर पडली. पीहू हलक्या फिकट हिरव्या रंगाच्या साडीमध्ये गेटपाशी उभी होती. हातात बॅग, केस मोकळे, चेहऱ्यावर गडबडीचा थोडासा ताण, पण त्यातही शिस्त आणि सौम्य भाव. तिला उशीर होत होता. ती रिक्षाची वाट बघत होती. तेवढ्यात विराट येतो. डार्क निळा शर्ट आणि फॉर्मल पॅन्टमध्ये तो ऑफिसला निघण्याच्या तयारीत होता. विराट गाडीचे दार उघडतो. तो गाडीत बसणार की त्याची नजर पिहूवर जाते. तो पिहूजवळ आला आणि पिहूला आवाज देत. विराट हलकं हसत, चाव्या फिरवत, चल, आज शाळेत मीच सोडतो तुला. वेळेवर ना?
अचानक आवाज आल्याने पिहू अगोदर थोडा घाबरते. मागे वळून बघते तर विराट होता. ती विराटला बघून त्याला बघण्यातच गुंग होते. विराट खूप हँडसम दिसत होता. विराट पिहूला परत आवाज देतो. पिहू थोडं संकोचून नजर टाळत, नाही, मी जाईन. उगाच तुझा वेळ वाया. विराट सौम्य हसत दरवाजा उघडत, तुझ्यासाठी वेळ वाया जात नाही, तो उपयोगात जातो. पिहू काहीही न बोलता हळूच गाडीत बसते. तिच्या हालचाली शांत. ती सीट बेल्ट लावायला हात पुढे करते, पण साडीचा पदर अडकतो. बेल्ट सरकवण्याचा प्रयत्न करते, पण एक क्लिप काही लॉक होत नाही. ती हळूच एक दीर्घ श्वास घेते आणि बाजूला पाहते. कुठल्याही आवाजाशिवाय ती बेल्ट सोडून देते. विराट त्याच्याकडे पाहतो. त्याच्या चेहऱ्यावर शब्द न बोललेलं गोंधळेपण होतं. काहीही न विचारता तो हळूहळू तिच्याजवळ झुकतो. त्याचा शर्ट तिच्या खांद्याला स्पर्श होतो. दोघांच्या अवघ्या काही इंचाचं अंतर उरलं होतं. विराट सीट बेल्ट अलगद पकडतो. ती स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहते. तो कोठेही न बघता केवळ तिच्या गळ्याजवळून बेल्ट सरळ करतो आणि क्लिप लावतो. हात थांबतो क्षणभर तिच्या हाताजवळ. त्या क्षणी दोघांचं काहीही बोलणं होत नाही. केवळ पिहू त्याच्याकडे बघत राहते, स्तब्ध. तिच्या नजरेत धडधड आहे. हृदयाच्या ठोक्यांचा आवाज वाढला होता. तिला स्वतःला ऐकू येतोय असं वाटत होतं. विराट हळू आवाजात, मिश्किलपणाने, पण थेट थेट डोळ्यांत बघत, असं काय बघतेस? मी तुझाच आहे, जर तू मान्य करत असशील तर. पिहूचं हृदय थांबेल की काय अशी ती प्रतिक्रिया देत होती. पण काही बोलत नाही. फक्त थोडी लाजते. नजरेचा कोपरा हलकासा ओलसर होतो. ती पटकन नजर वळवते आणि खिडकीबाहेर बघायला लागते. विराट ती गप्प आहे हे पाहून थोडा हसत, गप्प राहणं म्हणजे होकारच असतो म्हणतात. तो गाडी स्टार्ट करतो. गाडी हळूहळू पुढे सरकते. गाडीत शांतता होती, पण त्या शांततेत खूप काही घडून गेलंय. पिहू खिडकीबाहेर पाहत राहते, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी झळाळी होती. लाज, गोंधळ, पण कुठेतरी सुखद अस्वस्थता होती. विराट एक कटाक्ष टाकतो तिच्या चेहऱ्याकडे. त्याचं हसू शांत, स्थिर आणि मनापासून होतं. विराटने पिहूला शाले शाळेच्या गेटसमोर सोडून तो गाडी पार्क करून शाळेत आला होता. मुख्याध्यापकांचा कॅबिन. टेबलावर काही फायली, टिमकीची कुंडी, मागे विद्यालय ही संस्काराची शाळा आहे असा फलक होता. पिहू आणि विराट दोघेही टेबलासमोर खुर्चीवर बसलेले होते. मुख्याध्यापक त्यांच्यासमोर तीन कपांमध्ये चहा ठेवलेला होता. मुख्याध्यापक सौ देशपांडे मॅडम. पिहू मॅडम, तुमचं खरंच सांगायचं झालं तर तुम्ही केवळ शिक्षिका नाही आहात. तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्या दैनंदिन आयुष्याचा भाग बनत चाललात. पिहू नम्रपणे, मी फक्त माझं काम करतेस मॅडम. विद्यार्थ्यांना समजून घेणं हे माझ्या नजरेत शिक्षणाचं खरं स्वरूप आहे. मुख्याध्यापक, म्हणूनच तर मी म्हणते काव्या राऊतचं वागणं इतकं बदललंय. ती आता मुद्दामून उत्तर देते, विचारते हक्ष हस्ताक्षर सुधारत आहे. आणि जेव्हा विचारलं की कोणासाठी, तिने सांगितलं, पिहू मॅडमसाठी. विराट हळूच पिहूकडे बघतो. पिहू हलकं हसते, पण चेहऱ्यावर हलकीशी ओलसर भावना होती. विराट, काव्याला समजून घेणं सगळ्यांना जमेल असं नाही. ती खूप संवेदनशील आहे. पण पिहू तिच्याशी बोलते, तिला ऐकते आणि तिचं मन वाचते. मुख्याध्यापक, तुम्ही दोघी खूप सम समजतंच वाटतं तिला. आणि एकत्र बसलात की एक वेगळीच ऊर्जा असते. वातावरणात थोडं संकोचलेलं पिहू नजरा टाळते. विराट मात्र पिहूकडे बघत सौम्य असतो. मुख्याध्यापक थोडं मिश्किलपणाने, पण माफ करा, एक वैयक्तिक प्रश्न विचारते. पालक, शिक्षक आणि इतर कर्मचारी विचारतात, तुम्हा दोघांचं नातं नेमकं काय? क्षणभर शांतता. पिहू गोंधळते. तिचे हात अलगद एकमेकांमध्ये गुंफले जातात. ती खाली पाहते. विराट मात्र संयमाने उत्तर देतो. विराट शांतपणे, स्पष्टतेने, साध्या सध्या आम्ही नात्याला नाव दिलेलं नाही. पण जे आहे ते खोटं नाही आणि जे वाटते ते खरंच आहे. मुख्याध्यापक थोडा वेळ त्यांच्याकडे बघते आणि मग हसते. मुख्याध्यापक, कधी कधी अशा नात्यांना वेळ द्यावा लागतो, पण सच्चेपण जाणवतोय आणि तेच महत्त्वाचं. दोन मिनिटांनंतर मुख्याध्यापक, पिहू मॅडम, पुढच्या आठवड्यात पालक शिक्षक संवाद सभा आहे. तुम्ही काव्याच्या गटात प्रमुख आहात. तिच्या वडिलांची उपस्थितीही अपेक्षित आहे. पिहू आणि विराट एकमेकांकडे पाहतात. हलकंसं हास्य दोघांच्याही चेहऱ्यावर येतं. यात गमतीचा सूर असतो, पण नात्याची गडद छायासुद्धा असते. रात्री काव्याच्या खोलीत. काव्याची झोपण्याची तयारी चालू होती. खोलीत मंद पिवळा झोपेचा दिवा, भिंतीवर प्रिन्सेस आणि ताऱ्यांचे स्टिकर लावलेले होते. काव्या बिछाण्यावर बसलेली होती. तिच्या हातात एक गोष्टीचं पुस्तक होतं. पिहू बाजूला तिच्या बेडवर बसून हलकासा ब्लँकेट दुरुस्त करत होती. काव्या, मॅडम, उद्या तुम्ही मला गोष्ट सांगणार ना? पिहू हसत, हो सांगेन, पण एक अट आहे. काव्या चिडून, काय? पिहू, उद्या अभ्यास पूर्ण केलास तर दोन गोष्टी सांगेन. काव्या नाटक करत उशीवर डोकं ठेवते. काव्या, ठीक आहे, पण तुम्ही राहणार ना? तुम्ही गेलात तर मला परत रडू येईल. पिहू थोडी शब्द स्तब्ध होते. ती हळूच तिच्या कपाळावर हात ठेवते. पिहू, मी आहे इथंच. जोपर्यंत तू हसतेस तोपर्यंत मी तुझ्या जवळ आहे. काव्या डोळे मिटते आणि पिहू तिचे केस अलगद हाताने मागे करते. तिचा चेहरा शांत होता. मग ती लाईट बंद करते आणि काव्याच्या रूममधून बाहेर येते आणि ती टेरेसवर जाते. रात्रीचे दहा वाजले होते. आकाशात चंद्र चमकत होता. आसपास थोडी थंडी आहे. टेरेसवर एक छोटा टेबल आणि दोन खुर्च्या. आकाशाकडे बघणारा ओलावा भरलेला गार वारा. पिहू हलक्या फिकट निळ्या नाईटीमध्ये, केस मोकळे. ती विचारात विचारात गुंतलेली होती. तिला मागून आवाज येतो. विराट हसत सौम्य स्वरात, इतकी शांत रात्र आणि तरीसुद्धा मनात एवढा आवाज. पिहू मागे वळून बघते तर विराटच्या हातात दोन गरम गरम कॉफीचे दोन कप होते.
विराट तिच्याजवळ येत तिला एक कप देतो. ती हातात कॉफीचा कप घेत कठड्यावर टेकून उभी राहते. बाजूला झाडांची कुंडी. पिहू कॉफी हलवत, कधी कधी ही शांतता खूप काही बोलून जाते आणि त्या बोलण्यात आपण हरवून जातो. विराट तिच्या शेजारी येतो. दोघे कठड्यावर टेकून उभे होते. त्यांच्या हातातल्या कपातून उडणाऱ्या वाफा त्या क्षणात जणू धूसर भावना निर्माण करत होत्या. विराट हळू आवाजात, तुझ्यासोबत अशी रात्र म्हणजे मन शांत होण्यापेक्षा जास्त काहीसं वाटतंय. पिहू त्याच्याकडे बघते. नजर हलकीशी विटते आणि मग परत आकाशाकडे वळते. तिच्या चेहऱ्यावर एक हलकंसं हास्य होतं. विराट, कधी कधी वाटतं की ही वेळ थांबवावी. तू, मी, ही रात्र आणि हे चंद्रप्रकाश. विराट हळूहळू तिच्या खांद्यावर तिच्या खांद्याजवळ येऊन उभा राहतो. तो तिच्या केसातल्या हलका वाऱ्यामुळे डोळे मिटतो. विराट शांतपणे, तुझ्या केसांचा सुगंध, ही हवा आणि तू, सगळं नशेसारखं वाटतंय. पिहूचा श्वास थांबतो क्षणभर. ती कप खाली ठेवते आणि हाताने केस मागे करते. विराट तिचा चेहरा बघत राहतो. मग तो एक पाऊल पुढे जातो. विराट, तू बोलत नाहीस, पण तुझ्या नजरेत सगळं स्पष्ट दिसतंय मला. पिहू एक पाऊल मागे सरकते. माझी भीती वाटते का तुला? पिहू हळूच, नजर डोलावत, भीती नाही, पण मी परत एकदा तुटण्याला घाबरते. विराट तिचा हात अलगद धरतो. घट्ट नाही, पण समजूतदारपणाने. विराट, मी तुझं मन नव्याने जुळवायला आलोय, तोडायला नाही. त्याच्या त्या शब्दांनी पिहू हलकीशी थरथरते. डोळ्यात टचकन पाणी येतं. पण ती काहीही बोलत नाही. केवळ त्याच्या हातावर तिचे बोट ठेवते. क्षणभर दोघं शांत. फक्त वाऱ्याचा आवाज, चंद्रप्रकाश आणि स्पर्शातून व्यक्त होणाऱ्या भावना. विराट हळू हसत, हलक्या चेष्टेत, तुझ्या या गप्प राहण्याने मी अजून प्रेमात पडतोय. समजतंय तुला? पिहू हलकीशी लाजते. चेहरा थोडा वळवते. पण तिचं हास्य स्पष्ट होतं. ती गालातल्या गालात हसते. पिहू, कधी कधी काहीच न बोलता सगळं बोलून जातं. विराट तिच्या कपाळाजवळ येतो आणि हलकेच त्याचे होठ टेकवतो. तो हलकासा स्पर्श आणि पिहू डोळे मिटते. दोघं कठड्यावर टेकलेले हात हातात घेतात आणि त्यांच्यामध्ये फक्त एकच गंध होता. गंध नव्याचा आणि तोही सुरुवातीचा. कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.